असं कसं आता आता कसं व्हायचं, संचालक चालू झाले ते.
हा मंडळी, आता आम्ही निघालो बाहेर ट्रिपला. खूप दिवसांनी निघालो ट्रिपला आम्ही. चला चला.
हे
हे बघ, गाडीत आल्या आल्या पाण्या स्टॉक पाण्या स्टॉक भरपूर घेतला सोबत, कारण की बाहेर गेले की पाणी जरा महाग भेटते. तर आता असं गोळा करीत करीत प्रत्येकाला आपापल्या स्टॉपहून घ्यायचं. नमस्कार, चला बसा. आणि प्रत्येकाला आपापल्या जागेवर बसवायचं, कारण की प्रत्येकाने आपापल्या सीटा बुक केल्यात. आता हे आलेत, आता हे आम्हाला म्हणतात आमच्या पाठीमागे सीटात, आमच्या पाठीमागे सीटात, पण ह्यांना कोण पाठीमागं बसून देणार नाही, कारण की ऑलरेडी आम्ही पाठीमागं बसलो, कारण की पहिला स्टॉप आमचा होता. आता ह्यांना पुढंच बसावं लागतंय. चला निघा पुढं. तर त्यांनी पण त्यांची जागा बुक केली. आता झाला टेप लावला, मस्तपैकी एन्जॉय, नाचत गातच मस्तपैकी निघायचं आता. त्याला आता डिझेल महत्त्वाचं म्हणलं की डिझेल, गाडीमध्ये डिझेल लागणारच. नमस्कार, चला चला एन्जॉय करायचा आहे. तर डिझेल भरपूर लागतं गाडीमध्ये. आता बघू डिझेल, गाडीमध्ये डिझेल किती बसते बघू आपण. आता पूर्ण गाडी फुल करायची, पैसे आपल्याला द्यायचे, कारण की ड्रायव्हर का पैसे देणार नाही आहे. तर फायनली डिझेल बसलं चार हजार तीन रुपये, चौवेचाळीस लिटर डिझेल बसले पूर्ण. चला, हे मस्तपैकी वातावरण बघा किती छान दिसतंय, हिरवंगार वातावरण आहे. नादखुळा, बाहेर यायचं हो, बाहेर फिरा, बाहेर फिरा म्हणजे वातावरणाचा स्वाद घेता येते, वातावरण बघता येते बाहेर कसं वातावरण. आता ताम्हिणी घाट सुरू होईल काही वेळातच. हे बघा, हे आता ताम्हिणी घाट सुरू झालाय. हे ताम्हिणी घाटामधलं वातावरण बघा कसं दिसतंय, नादखुळा वातावरण ताम्हिणी घाटातलं. हे बघा कसं आहे, डोंगर पट्टे नुसते दरी. हे बघा दरी, नुसते धुकं खाली आलेलं आहे, असं वाटतंय आभाळ खाली आले. तर एका जागेवर गाडी थांबवली मस्तपैकी. तर माकडं भरपूर होते, चला म्हणून त्यांना खायला द्यावं. पहिल्यांदा त्यांना पाला दिला खायला, पण हे जंगलातले जनावर त्यांना माहिती आहे त्यांचं काय. मग त्यांनी गाडीतून मुरमुरे आणले खायला, एक एक मुरमुरा त्यांनी खाऊन टाकला. आता लागले सगळे फोटो काढायला, व्हिडिओ शूट करायला, कारण की पॉईंट दिसला की फोटो सेल्फी लगेच. आता फोटोशूट झालंय आणि टाइमपास पण झालाय. आता निघायचं इथून, लवकर निघलं म्हणजे लवकर पोहोचतो. हे बघा ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाट भरपूर मोठा आहे, सगळे पर्यटक येतात तिथं थांबण्यासाठी. तर चला गरमागरम चहा पितो आता मस्त पैकी.
असं कसं आता आता कसं व्हायचं, संचालक चालू झाले ते.
हा घ्या चहा घ्या, चला गरम गरम. हो मस्त पैकी गरमागरम चहा.
पाटील आला म्हणलं की थांबले ते.
तुम्हाला घ्यायचा का?
नाही नाही, घ्या घेतो ना. सरांना विचारा.
घेतला एक सर निघाला ना.
हा, चहा छान आहे, आल्याचा चहा आहे.
हा चला आता आमच्या ताम्हिणी घाटामध्ये फोटोशूट चाललंय आणि सगळ्यांचे फोटो काढणं चालू आहे आता. हा थांबा थांबा थांबा, लाईन मध्ये थांबा, पडा बरं चला.
पूर्ण धुकं बघा. चला आता आमचं चहा पाणी झालं प्यायचं, आता निघालो आम्ही. आता बिलिंगचा टाइम झाला आहे. आमचे कॅशियर आहेत. हो माय गॉड, एक नोट घ्या इकडे चला, एक नोट घ्या इकडे चला. नका नका नका. चला चला, बाद झाले फोटो काढायचे, चला आता निघा, उशीर होईल पण आपल्याला पुढे जायला. काय आलंय? कोणाची? चलो चहा पाणी झाले सगळे, आता त्यांगडून गेलेत हे बघा. चलो आता पावसाचं वातावरण एकदम बंद झालंय ना, तर लय खूप पाऊस पडला, सगळं धुकं होतं. अजून आम्ही आमच्या पॉइंटला गेलो नाहीत अजून. बाहेर आले की नाद नसतो, मित्र मित्र कंपनी आणि फुल एन्जॉय. जे मागं झालंय त्याचा बदला घ्यायचा, एकमेकाला हाणायचा आणि डान्स करायचा बस. गाडीमध्ये फुल आवाज, ड्रायव्हर पण काय म्हणलं नाही, ड्रायव्हर म्हणला फक्त गाडीमध्ये घाण करू नका बास. मग काय नुसता राडाच, नुसता राडा. हे बघ गण्याला पण धुतलं, गण्या पण आला. हे आहे आमचा गण्या, सगळ्यात बारका गण्या आमच्या सोबत आहे फक्त. घ्या घेत त्याला पण घेतलं अड्ड्यामध्ये, त्याला पण हानते आता. नाचता नाचता सांगायला फटके, कुणाचा नंबर सोडायचा नाही, सांगायला बदलून काढायचं बास. बाहेर आल्यानंतर एक काळजी घ्यायची, डान्स करता करता किंवा काही करता करता हाणामाऱ्या खेळायचं नाही. कारण की काय होतं, आपण मस्त एन्जॉय करतो, पण त्याच्या त्यात एखाद्या वेळेस जर राडा झाला की मग भांडणं. त्यामुळे आम्ही गाडीमध्ये अगोदर निघतानाच सगळ्यांना सूचना दिली की भांडणं करायचं नाही कोणी, एकमेकाला कोणी जास्त हाणायचं नाही बास. त्यामुळे सगळे आपापल्या मापामध्येच खेळतात. भांडणं झाले की पुन्हा पूर्ण पा पूर्ण ट्रिपचा मूड हाफ होणार सगळा. त्यामुळे भांडणं कोणी करणार नाही ह्याची दक्षता घ्यायची फक्त बास, दुसरं काय नाही. चला आम्ही थांबलो तिथं, घाट संपत आले आणि आता श्रीवर्धन राहिले दहा ते पंधरा किलोमीटर राहिले. फ्रेश व्हा. ए जाऊ दे. अय चला आता गाडी आमची पुढे गेली आणि आम्ही मागे राहिलो. साम सामान घ्यायचं होतं जरा, पेस्ट ब्रश सामान घेतलं आणि निघालो आम्ही आता. चला नाही काय पण नाही नसलं. <laughs> फायनली आम्ही आलो आता बीचवर आणि इथं रूम केला तिथं थांबवत. आता चालले कपडे बदले बदलायचे. खूप प्रयत्न केला हॉटेल.
भेटायला पण लय टाईम लागला, कारण सगळं बुक होतं. फायनली तर भेटलं, कारण की आमची टीम भरपूर होती. टीममध्ये आमचे सतरा ते अठरा जण होते, त्यामुळे फायनली हॉटेल भेटलं आम्हाला. चला तुम्हाला हॉटेल दाखवतो. हे बघा, बेड आहे मस्तपैकी, बेड, वर फॅन आहे, टी व्ही आहे, ए सी पण आहे आणि इकडे बा इकडे बाथरूम पण आहे, पॉवर पण आहे. पॉवर सोबतच आपले आपलं साधारण माणसं आम्ही कुणाच्यामध्ये मिळत नाहीत. अमोल पण आहे आमच्या रूममध्येच. तर चला आता भूक लागलेली आहे, आता जेवण करू.
तर अं, आता आम्ही जेवायला आलो इथं बाहेर. हे बघा इकडे ह्या साईडला आम्ही लॉज त्या साईडला आहे हॉटेल, आणि आम्ही जेवायला इकडे आलो बाबा, कारण की त्या साईडला जरा प्रॉब्लेम होता जेवणाचा. आपला पवार पण आहे आमच्यासोबत. हे बघा, चला पवार. सॉरी, व्हेजवाले ह्या साईडला आणि नॉन व्हेजवाले पलीकडे साईडला, कारण की आज व्हेज आज चतुर्थी आहे आणि शनिवार पण आहे आज. या सहारे या.
तर आज उपवास असल्यामुळे आम्ही व्हेज जेवण मागितले. बा जीव व्हेजमध्ये भात, पापड, भाजी, बटाटे भाजी, डाळ, रोटी, राईस, पापड. जेवण कसं आहे अमोल?
एक नंबर.
ते जरा आम्ही जेवण करायला होतो आता.
काके का रे थांबला? आपण दामा दुसऱ्या दाखला आपली दामा तुला आलं ना?
भाजी मागवा.